मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या या हमालांच्या मनाचा श्रीमंतपणा, मोठेपणा जर तुम्ही पाहाल तर त्यांना कर्णाच्या वारसदारांची उपमा जर आपण दिली तर ती चुकीची नाही असं तुम्हालाही पटेल.
पाटोदा मयूर अभयारण्यातील पक्षी गावाच्या आश्रयाला आले आहेत. पाणी आणि खाद्याच्या शोधात त्यांना आपलं हक्काचं घर सोडावं लागलंय. पशुपक्ष्यांचे हे हाल बघून गेवराईतील पासष्ट हमालांनाही माणुसकीचा पाझर फुटलाय. पासष्ट जणांनी आपल्या घासातील घास काढून साठवलेलं वीस क्विंटल धान्य या पशुपक्ष्यांची भूक भागवणार आहे.
आम्ही आमचे जीवन जगताना आमचा संपर्क सगळ्या वन्य जीवांशी येतो आणि आम्हाला त्यांची तळतळ वाटते की बाबा त्यांना आम्ही जगवलं पाहिजे, आम्ही जसं जीवन जगतो तसं त्यांनी त्यांचं सुद्धा जीवन जगलं पाहिजे, ही अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
आम्ही जे जीवन जगतो ते आम्हाला जाणीव घेऊन हे प्राण्याचं सुद्धा जीवन जगता यावं याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करून हे देण्याचं काम करतो.
गेवराईचे हे पासष्ट हमाल एकत्र काम करतात. हमालीच्या मोबदल्यात पैशांसोबत त्यांना धान्यही मिळतं. आपल्या पशुपक्ष्यांचंही पोट भरावं ही भावना मनात ठेवून हमालांनी हे धान्य निवडून पाखडून साठवलं. पशुपक्ष्यांसाठी काम करणाऱ्या शिरूरमधील संस्थेकडे हमालांनी धान्याची पोती सुपूर्द केली.
हे जे धान्य आहे तिथं जवळपास आम्ही तालुक्यामध्ये बारा पानवट्या आहेत आणि त्या पानवाट्यामध्ये मोर जवळपास हजार ते दीड हजार संख्या आहे. त्यांना जे खाद्य लागतं दररोजचे पन्नास साठ किलो, ते धान्य मात्र आता तात्पुरता तीन महिन्याचा प्रश्न मात्र मिटलेला आहे.
पाटोदा मयूर अभयारण्यात एकेकाळी दहा हजार मोरांचा संचार होता. मात्र मराठवाड्यातील दुष्काळाच्या फेऱ्यामुळे मोरांची संख्या अवघ्या तीन हजारावर आली आहे.
एवढं जास्त ऊन, त्यामध्ये होणारा उष्माघात आणि पाणी न मिळाल्यामुळे शरीराचं निर्जलगी निर्जलगीकरण किंवा डिहायड्रेशन यामुळे चक्कर येऊन प्राणी पक्षी पडणे, प्रसंगी ते मृत्युमुखीसुद्धा पडतात.
आयुष्यभर ओझं वाहणाऱ्या हमालांनी मुक्या जीवांसाठी दाखवलेली ही माणुसकी कौतुकास्पद आहे. अशीच भूतदया आपण सर्वांनी दाखवल्यास या चिमण्यांनो परत फिरारे घराकडे आपुल्या असं म्हणण्याची गरज भासणार नाही. गोविंद शेळके, ABP MAJHA, बीड.